नमस्कार सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत महत्त्वाचे साहित्यिक व त्यांची टोपण नावे. तर इथं पहिले साहित्यिक आहेत दादोबा पांडुरंग तर्खडकर. दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना मराठी भाषेचे पाणिनी म्हणून ओळखले जाते, हे त्यांचे टोपण नाव आहे. त्यानंतर विष्णुशास्त्री चिपळूणकर यांना मराठी भाषेचे शिवाजी म्हणून ओळखलं जातं. त्यानंतर कृष्णशास्त्री चिपळूणकर यांना मराठी भाषेचे जॉन्सन म्हणून ओळखलं जातं. त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांना बालकवी म्हणून ओळखलं जातं. नंतर कृष्णाजी केशव दामले यांना केशवसुत म्हणून ओळखलं जातं. प्रल्हाद केशव अत्रे यांना केशव कुमार म्हणून ओळखलं जातं. नारायण मुरलीधर गुप्ते यांना बी म्हणून, बी हे त्यांचं टोपण नाव आहे, यांना बी म्हणून ओळखलं जातं. फक्त बीच आहे. तर चिंतामण त्र्यंबक मुरलीधर यांना आरती प्रभू या टोपण नावाने ओळखलं जातं. नंतर राम गणेश गडकरी यांना गोविंदाग्रज व बाळकराम या टोपण नावाने ओळखलं जातं. गोपाळ हरी देशमुख यांना लोकहितवादी म्हणून ओळखलं जातं. सगळ्यात जास्त प्रश्न या गोपाळ हरी देशमुख यांच्या वर विचारले जातात. त्यांना कोणत्या टोपण नावाने ओळखलं जातं हे आणि लोकहितवादी म्हणून कोणाला ओळखलं जातं असे बरेच प्रश्न विचारले जातात. तर विष्णू वामन शिरवाडकर यांना कुसुमाग्रज म्हणून ओळखलं जातं. नंतर माणिक शंकर घाटे यांना ग्रेस म्हणून ओळखलं जातं. हे ग्रेस हे त्यांचं टोपण नाव आहे. दिनकर गंगाधर केळकर यांना अज्ञातवासी म्हणून ओळखलं जातं. अज्ञातवासी हे दिनकर गंगाधर केळकर यांचं टोपण नाव आहे. नंतर यशवंत दिनकर पेंढारकर यांना महाराष्ट्र कवी म्हणून ओळखलं जातं. त्यानंतर सौदागर नागनाथ गोरे यांना छोटा गंधर्व या टोपण नावाने ओळखलं जातं. श्रीपाद नारायण राजहंस यांना बालगंधर्व या टोपण नावाने ओळखलं जातं. नंतर नारायण सूर्याजी पंत ठोसर यांना रामदास या टोपण नावाने ओळखलं जातं. त्यानंतर BC Mardhekar यांना निसर्गप्रेमी या टोपण नावाने महाराष्ट्रात ओळखलं जातं. त्यानंतर सेतू माधवराव पगडी यांना कृष्णकुमार या टोपण नावाने ओळखलं जातं. नंतर शंकर काशीनाथ गर्गे यांना दिवाकर या टोपण नावाने ओळखलं जातं. नंतर ना दो महानोर यांना रानकवी या टोपण नावाने ओळखलं जातं. नची केळकर यांना साहित्य सम्राट या टोपण नावाने ओळखलं जातं. नंतर माधव त्र्यंबक पटवर्धन यांना माधव ज्युलियन या टोपण नावाने ओळखलं जातं. यानंतर आहे काशीनाथ हरी मोडक यांना माधवानुज या टोपण नावाने ओळखलं जातं. नंतर हरिहर गुरुनाथ कुलकर्णी यांना कुंजविहारी या टोपण नावाने ओळखलं जातं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढेच साहित्यिक व त्यांची टोपण नावं घेतलेली आहेत. पुढच्या व्हिडिओमध्ये नवा टॉपिक घेतला जाईल.